ताटीगुडम येथील एका विहिरीला चक्क 6 महिन्यापासून येतोय गरम पाणी, गावकऱ्यांमध्ये कुतूहल, वैज्ञानिक तपासणीची मागणी. अहेरी तालुक्यापासून अवघ्या 47 किलोमीटर अंतरावर असलेल्या ताटीगुडम या गावात गेल्या काही 6 महिन्यापासून एक अनोखा निसर्ग प्रसंग घडला आहे. सत्यांना मलय्या कटकू यांच्या घरातील विहिरीतून सतत गरम पाणी येत असून त्यामुळे नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झाले आहे. पाणी इतके गरम आहे की थेट वापरणे शक्य नसून त्यात थंड पाणी मिसळावे लागत आहे. विहिरीतून बुडबुडे फुटताना आणि वाफ निघताना अनेकांनी पाहिले आहे. या घटनेचा अनुभव घेण्यासाठी आसपासच्या गावामधून लोक येऊन विहिरीतून पाणी काढून तपासत आहेत. हे पाणी इतके गरम कसे येते हा प्रश्न सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. काही जणांनी प्रत्यक्ष हातात पाणी घेऊन पाहिले असून आंघोळीपुरते पाणी उकळून आले आहे असे त्यांचे म्हणणे आहे. भूगर्भातील उष्णतेमुळे परिणाम आणि खनिजांचा रासायनिक प्रभाव किंवा भूगर्भीय उष्णतेमुळे निर्माण झालेली नैसर्गिक प्रक्रिया या कारणामुळे काही असू शकते असे तज्ज्ञ प्राथमिक स्तरावर सांगत आहेत. देशभरातील विविध ठिकाणी अशा गरम पाण्याच्या झऱ्याची नोंद जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने केली आहे. मात्र गडचिरोली जिल्ह्यात प्रथमच अशी घटना उघडकीस आल्याने संशोधनाची आवश्यकता अधिक अधोरेखित झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या प्रकरणाची अधिकृत चौकशी प्रशासनाने करण्याची मागणी केली जात आहे. भूगर्भशास्त्रज्ञ, जलतज्ज्ञ व पर्यावरण तज्ज्ञांच्या मदतीने पाण्याचे तापमान, रासायनिक घटक आणि सुरक्षिततेबाबत तपासणी व्हावी असे ग्रामस्थांचे मत आहे. अन्यथा या घटनेभोवती अंधश्रद्धेला खतपाणी मिळण्याची भीती आहे. नक्षलग्रस्त आदिवासी बहुल क्षेत्रात गेल्या 6 महिन्यापासून सुरू असलेली घटना केवळ गावकऱ्यांसाठीच नाही तर संशोधक व प्रशासनासाठी गूढ ठरली आहे. ताटीगुडमची ही विहीर आता केवळ कुतूहलाचा विषय न राहता शास्त्रीय दृष्टिकोनातून संशोधनाची संधी बनली आहे. असे चित्र आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी सकाळी 8च्या सुमारास या विहिरीची प्रत्यक्ष पाहणी करताना दिसून आली.
या विहिरीला 6 महिन्यापासून गरम पाणी येत आहे, तर या लोकांमध्ये आता शंका झालेली आहे का गरम पाणी का कसा का येत आहे, आणि तेच हे सरकारनं या विहिरीचा पाण्याची हे थोडंसं तपासणी करून घ्यावे.
आमचं नाही का हे विहिरीत नाही का गरम पाणी निघत आहे 6 महिन्यापासून. हे खोदून नाही का 20 वर्ष होत आहे, पण आम्ही गरम पाणी नाही वापरत आहोत, आंघोळ करत आहोत, सगळे करत आहोत. हे गरम पाणीचा विषय काय आहे म्हणून आम्हाला समजलं पाहिजे.
सांगा.
हां, कधी कधी नाही का सकाळी नाही का रोजही वापस निघते जास्त. आता 24 घंटे नाही का ते पूर्ण गरमच राहते पाणी.
या गावातील सत्यांना कटकू यांच्या घराच्या विहिरीत गेल्या 6 महिन्यापासून गरम पाणी निघत असल्याने या गावामध्ये आश्चर्यचकित व्यक्त केले जात आहे. धन्यवाद.